रमा भाऊ चे फॅन जमा झाले आणि फोटो घ्यायला खूप गर्दी झाली. इकडे दाखवू शकतो, एकदम एकच नंबर व्हॉइस आहे बरं का. तर आपले केला का चालू?
नाही.
तर पब्लिक बघू शकताय तुम्ही इकडं देव मामलेदार बँड इकडं दिंडोरीमध्ये. तर तो आता वाजून बिजून सगळं झालंय, परंतु इकडं रमा भाऊ चे फॅन जमा झाले आणि फोटो घ्यायला खूप गर्दी झाली. इकडे दाखवू शकतो. तर इकडं बँड उभा आहे आणि इकडं खूप पब्लिसिटी जमली आहे. तर आपण तर बँडचे टिमकी मास्टर त्यांना भेटायला जाऊ शकतो. ए जाऊ राहिलो आपण. हा, तर इकडे बँडचे टिमकी मास्टर, फेमस टिमकी मास्टर आहे इकडे. तर त्यांची पण पब्लिसिटी खूप आहे. हे व्हिडिओ चालू राहू दे ना तू. त्यांची पण पब्लिसिटी जास्तच आहे. ओ तर हे बँडचे फेमस टिमकी मास्टर आहेत, तर त्यांची पण खूप म्हणजे जास्त पब्लिसिटी आहे. तर आपण पण त्यांच्यासोबत एक फोटो घेऊया. चालू केला का? कनेक्ट आहे, कनेक्ट आहे, तू राहू दे, चालू कर फक्त. अरे ते कुठं गेले? तर पब्लिक असं नीट धर ना तू, माझे बोलतो ना मी. तर पब्लिक आता जास्तच पब्लिक जमली आहे, ते पण कठाळे असतील फोटो काढून काढून. एवढे फोटो झाले आपल्याला. ए तर आपल्याला यायला दिसतोय रे मी. तर आपल्याला कधी जागा भेटते जायला. बघू शकते इकडं पब्लिक जास्तच पब्लिक जमलेली आहे. आपली पण तुम्ही सपोर्ट केला तर होईलच नक्की. अरे पण तू कुठे आहे? आहे का फोन कुठे? हा आहे आहे. तर पब्लिक आपल्याला पण हे जायचं पुढे जायचं का सेपरेट भेटायला? आता इकडे नाही ना, इकडं कर भाई, मी आहे इकडं काही. तर हे खूप वेळापासून आपण ब्लॉग चालू केला नव्हता, पण म्हटलं आता पब्लिसिटी थोडी दाखवू.
असं वाटू राहिले ते नीट धर ना कॅमेरा, लाजू नको तू. हा मग असं. तर पब्लिक जास्तच गर्दी जमली. ए रवी त्यागून ते गेले त्यागून आयला हो. ते पॅड मास्तर, हो पॅड मास्तर, हो पॅड मास्तर. तर इकडे मयूर भाऊ पॅड मास्तर, पॅड मास्टरच ना हो. इकडे बघा फक्त आपल्या इकडे व्हिडिओ चालू आहे. तर हे देव मामलेदार बँडवरचे पॅड मास्तर आहेत. तर पहिल्यांदाच त्यांना भेटू राहिलोय मी. तर मग तर पब्लिक तर इकडे इकडे नवीन टिमकी भेट दिले. हा बापू भाऊला नवीन टिमकी दिले. काय नाव? शुभम का मेदने, शुभम मेदने यांच्यातर्फे बापू भाऊला नवीन टिमकी गिफ्ट केलेली आहे. तर हा व्लॉग स्टार म्हणजे घरापासून चालू केला नाही, कारण तुम्ही पाहती नाही त्याच्यामुळं. <laughs> गाडी गाडी बघू शकता. आणि इथं ए रवी, तर इथं इथे रमा भाऊची जागा आहे. <laughs> नाही ना कॅमेरा आता सध्या तिकडे रमा रमा भाऊ नाहीये. तू चालू कर ना, चालू आहे का? तर पब्लिक काही कमी होत नाही मित्रांनो. व्हिडिओ चालू आहे. पब्लिक आपल्याला वाटायला लागले मित्रांनो.
तुमच्या चॅनलचं नाव काय?
Bholenath Malekar vlogs.
परत एकदा.
रामाभाऊ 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 फक्त आपल्या चॅनल चॅनल आहे Bholenath Malekar vlogs, Bholenath Malekar vlogs.
काय नाव आहे? हा बरोबर,
तर फक्त तुमचं गाणं ते नाही का प्रेम करणार लायक नाही, खूप आवडलंय बरं का. एकच नंबर सॉन्ग आहे आणि तुमच्या टीमचं पण मनापासून अभिनंदन.
आभार आहे, आभार आहे. बरोबर बरोबर, तुमच्या प्रेमापोटी जेवढं गाणं केलं आपण धन्यवाद.
एकदम एकच नंबर व्हॉइस आहे बरं का.
तर आपले चॅनल आपल्या चॅनलसाठी काय?
हा, भोलेनाथ व्लॉग्ससाठी अ, सर्वांनी सबस्क्राईब करा, शेअर करा, इतर नातेवाईकमध्ये, आ- अपशिष्ट नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि भाऊंना सपोर्ट करत चला.
धन्यवाद रमा भाऊ.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।